लाईन क्लिअर झालेली आहे. पहिला महिला धुरकरीसाठी महाराजा हॉटेल देवगाव त्यांनी प्रथम जी महिला पहिली धुरकरी होती तिच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस झाले तिथं आणून दिलेलं आहे. महाराजा हॉटेल देवगाव, महाराजा हॉटेल देवगाव यांना कृषक सुधार मंडळ महिला तळेगाव पटाकडून खूप खूप. दादा फुलके यांच्या इंडियन आर्मी यांच्या वतीनं. आता आलेली जोडी 12 सेकंद 42 पॉईंट मध्ये आलेली आहे.
बैलगाडा शर्यत ही कुठलीही स्पर्धा किंवा खेळ नसून ही पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे आणि आपण ही कायम जोपासली पाहिजे. बैलाप्रती असलेली काळजी, जिव्हाळा आणि प्रेमाचा हा विषय आहे. बैलगाडा शर्यतीत आपली जोडी पहिल्या क्रमांकावर येत विजयाची माळ आपल्या गळ्यात पडावी ही प्रत्येक बैलगाडा मालकाची इच्छा असते. त्यासाठी ते आपल्या बैलाची योग्य काळजी व निगा राखत त्यांना शर्यतीसाठी तयार करतात. अशा सर्व बैलगाड्या मालकांना शेतकऱ्याच्या शुभेच्छा. शंकरपट स्पर्धा ही महाराष्ट्राच्या ग्रामीण संस्कृतीचा महत्त्वाचा भाग आहे. तळेगाव दशासर येथील शंकरपटाला 150 वर्षाची परंपरा आहे. या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे उत्कृष्ट प्रशिक्षण बैलजोड्या, ज्यांचा वेगाने आणि ताकदीचा चुरस. स्पर्धेचे आयोजन अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने केले जाते. त्यामुळे ही शर्यत प्रेक्षकांसाठी मनोरंजक आणि रोमांचक ठरते. शंकरपट केवळ शर्यत नसून ती ग्रामीण संस्कृतीची, शेतकरी जीवनशैली आणि परंपरेचा उत्सव आहे. ती शेतकऱ्यांसाठी एकजूट आणि आनंदाचा मोठा सोहळा ठरते.